श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन रेसिपीमध्ये. आता दुधी भोपळा दुधी भोपळा शरीरासाठी खूप चांगला असतो आणि आम्हाला पण खूप आवडतो. दुधी भोपळ्याची परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. दुधी भोपळ्याचे धपाटे तर तुम्ही बरेच वेळेस खाल्लेले आहेत, पण अशा प्रकारे दुधी भोपळ्याचे पराठे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता खिसणी घेऊन मी ते दुधी भोपळा व्यवस्थित असा खिसून घेतलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित खिसायचा, हाताला लागणार नाही. दुधी भोपळा आणून चार पाच दिवस झाले होते, त्याच्यामुळं थोडासा सॉफ्ट झाला आहे, म्हणून खीस काही जास्त निघालेलं नाही. जेवढं निघालं आहे त्याच्यामध्येच आपण पराठे बनवायला घेऊयात. दुधी भोपळ्याचे धपाटे पण बनवू शकता तुम्ही, पण ज्वारीचं पीठ काही माझ्याकडं नव्हतं, संपलं होतं. मग ठरवलं चला आपण पराठेच बनवूया. तर अशा प्रकारे सगळा किस करून घेतलेला आहे मी भोपळ्याचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार गव्हाचं पीठ घालू शकता, तुम्हाला कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरचीचं वाटण टाकणार आहे, त्याच्यासाठी पाच सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर घेतली आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून, बारीक म्हणजे जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं, थोडंसं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे, म्हणजे शेंगदाणे दाताखाली आले पराठ्यामध्ये की छान लागतं चवीला एकदम. तर हे बघा आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण जे हे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि दुधी भोपळ्याचं किस आणि बेसन पीठ, त्याच्यामध्ये हे सर्व मिक्स करायचं आहे. मी जिरे पण टाकले होते, सांगायला विसरले, माफ करा. त्याच्यामध्ये जिरे पण टाकलेले आहेत, तुम्ही जिऱ्याची पूड पण वापरू शकता. आणि अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपलं ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, ओवा घालायचा. पराठे असो किंवा धपाटे असो, ओवा घालणं गरजेचंच आहे, कारण ओवा हा पोटासाठी खूप चांगला असतो, त्याच्यामुळे पोटाला आपल्या त्रास होणार नाही. आणि याच्यानंतर मी तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ माझ्याकडे होते, त्याला पण व्यवस्थित निवडून घेतलेलं आहे, खडे वगैरे असतात त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हळद घातलेली आहे आणि थोडासा धणा पावडर टाकलेली आहे. आणि हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण दुधी भोपळ्यात ऑलरेडी पाणी असतं, कारण ते आपण जे किस घेतलेलं आहे पाणी सोडतं, त्याच्यामुळं मी हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्या गोळ्याला मी तेल लावून थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, म्हणजे आपला गोळा छान असा व्यवस्थित सॉफ्ट होईल. गोळा आपला तयार झालेला आहे. आता आपण चला पराठे बनवायला घेऊया. तर मी ह्या गोळ्याचे छोटे छोटे असे बॉल करून घेतलेले आहेत. आपण पोळी लाटतो तसंच लाटायचं, एकदम पातळ किंवा जाड तुमच्या हिशोबाने तुम्ही लाटू शकता. मी अशा प्रकारे एक छोटीशी लाटी घेतलेली आहे, त्याला पीठ लावायचे भरपूर असं, म्हणजे ते लाटण्याला चिकटणार नाही किंवा खाली लागणार नाही पोळीपाटला. आणि अशा प्रकारे त्याचा एक पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. जाड पातळ कसाही लाटू शकता, जाड लाटला तर थोडंसं सॉफ्ट होईल, पण मला तो कडक आवडतात पराठे, त्याच्यामुळे मी पातळ लाटलेला आहे. आणि पराठा हा मस्त असा लाटून घ्यायचा.
दुधी भोपळा हा कोवळा होता, त्याच्यामुळं मी बियासकट त्याला घातलेला आहे, कारण बियाचं पण छान लागतं, कारण ते बी पण सॉफ्ट असतं. आणि अशा प्रकारे पराठा व्यवस्थित असा लाटून घेतलेला आहे. आता मी तवा ठेवलेला आहे लोखंडाचा आणि त्याच्यावर थोडंसं तूप किंवा तेल लावू शकता. मी तेलच लावलेलं आहे आणि हा पराठा टाकायचा त्याच्यावर आणि मस्त असा दोन्ही साईडनी त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुपाचा पण वापर करू शकता. अशा प्रकारे मी पराठे भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व पराठे मी भाजून घेतलेले आहेत दोन साईडनी तेल लावून. हे बघा, खूप छान पराठे बनतात आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता आणि सकाळी सकाळी नाश्त्याला पण हा पराठा तुम्ही खाऊ शकता किंवा दह्याचा वापर करता करू शकता. मी नाश्त्यासाठी बनवले होते आणि त्याला मी दह्यासोबतच खाल्ले, खूप छान लागतात. माझ्या मुलीला सॉस आवडतो म्हणून मी तिला सॉससोबत हे पराठे दिलेत. तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता मुलांना पण आणि खूप छान बनतात, नक्की ट्राय करून बघा. दुधी भोपळ्याची भाजी तर कोणाला खायला नको वाटते, त्याच्यामुळं अशा काही नवीन नवीन गोष्टी ट्राय करत राहायचं, म्हणजे ते आपल्या मुलांना पण आवडतील आणि आपल्याला पण आवडतील. अशा प्रकारे मस्त असे लुसलुसीत आणि मऊ पराठे आपले रेडी झालेले आहेत. तर या चला लवकर खायला आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्कीच सांगा. Thank you so much for watching. Bye. Shri Swami Samarth.